नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. च्या लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये विदर्भविप्रनारीशक्तीचा हरितसंकल्प भव्य वृक्षारोपण कार्यक्रमातून पर्यावरणाचा संदेश. मूर्तिजापूर, प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 14 जुलै 2025. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याच्या उदात्त हेतूने विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्था, मूर्तिजापूर शाखेच्या शिक्षण विभागाने आज एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. मूर्तिजापूर येथील कंजारा रोडवरील लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये एका भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे यशस्वीपणे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे परिसर हिरवागार बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. या कार्यक्रमात विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्थेच्या सदस्यांनी, शिक्षण विभागाच्या कार्यकर्त्यांनी आणि लोटस इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. सर्वांनी मिळून विविध प्रकारची झाडे लावली. यामुळे केवळ शाळेच्या परिसरात हिरवळ वाढण्यास मदत होणार नाही, तर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठीही हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर रश्मी शर्मा मॅडम तसेच सौ शीतल जोशी, सौ रेखा उपाध्याय, सौ नेहा शर्मा, सौ काजल तिवारी यांच्यासह विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्था, मूर्तिजापूर शाखेच्या शिक्षण विभागाचे अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि वृक्षारोपणाच्या या कार्यात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले.
प्रोग्राम ले रहा है. अभी हमने महिलाओं को लेकर ऐसे ही झाड़ लगाना और पर्यावरण में दुरुस्ती लाने का एक उपक्रम किया था और कल हमने बच्चों को, लोटस इंटरनेशनल स्कूल के बच्चों को भी पर्यावरण में कैसे सुधारना लाना, अभी बारिश हो रही तो कैसे झाड़ लगाना, झाड़ों की क्या आवश्यकता है, झाड़ों से अपने को क्या क्या मिलता है, ये सब हमने उनको बताया और उनका ये हमने प्रोग्राम लिया कल. उनको खुद हमने एक जगह लेके गए जहाँ पे हमने झाड़ लगाने का उपक्रम किया. हर झाड़ की हमने उनको माहिती दी, झाड़ से हमें क्या मिलता, औषधि, ऑक्सीजन, अपने को छाँव मिलती, ये सब हमने उनको समझाया, कैसे झाड़ लगाना है, कैसे उसको नीचे पहले खोदना, फिर कैसे सॉइल तैयार करना, वो सब हमने उनको समझा के बच्चों के अंदर भी हम एक पर्यावरण जागरूकता ला रहे हैं. और आगे हमारा ये उपक्रम और भी है कि बच्चों को जैसे पढ़ाई में कुछ कमी है, उनके पास बुक पेंसिल नहीं है तो वो देना, किसी को खाने के अंदर पौष्टिकता क्या चीज़ें खाना, ये सब हम आगे उनका लेंगे. हेल्थ कैंप लेंगे, ब्लड डोनेशन कैंप लेंगे और आई डोनेशन कैंप भी लेना है हमको. सबको ये सब जागरूक करना है विप्र महिला मंडल के द्वारा, इसलिए हम ऐसे थोड़े थोड़े दिनों में ये प्रोग्राम ले रहे हैं.
हा वृक्षारोपण कार्यक्रम पर्यावरणाविषयी जनजागृती वाढवण्यासाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी एक स्वच्छ व हरित पर्यावरणाची निर्मिती करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. संस्थेच्या या विधायक आणि प्रेरणादायी प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे, ज्यामुळे इतरांनाही पर्यावरणासाठी योगदान देण्याची प्रेरणा मिळेल.
आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.